हॅलो, नमस्कार. या ठिकाणी आपण महत्त्वाच्या जाहिराती पाहत आहोत. ह्या जाहिराती थोड्या चांगल्या स्वरूपाच्या असल्यामुळे आपण या जाहिराती पटापट पाहणार आहोत. आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया तुम्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पहिली जाहिरात आहे ती श्री सप्तशृंगी शिक्षण संस्था नाशिक संचालित. ओके, हे नाशिक संचालित आहे. कमलनगर, हिरावाडी, पंचवटी, नाशिक. ओके, या ठिकाणी फोन नंबर दिलेला आहे, ईमेल दिलेला आहे आणि वेबसाईट पण दिलेली आहे. तीन तीनही गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहे. वॉक इन इंटरव्ह्यू म्हणते आणि सात डिसेंबरला तुमची मुलाखत आहे, इंटरव्ह्यू अकरा वाजता. ओके, असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. या ठिकाणी कोणकोणत्या पदासाठी ही जाहिरात दिलेली आहे पटापट पाहूया. बघा, ही जाहिरात जे आहे, पहिलं जे पद आहे in-charge yoga clinical skill or stimulation lab, B M S पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला हे माहीत आहे. इन दुसरा जे इन्चार्ज एच आर सेल एक पद, बी एम एस किंवा B M S with M B A in H R. Lab अटेंडंटचं एक पद आहे दहावी पाससाठी. मल्की मल्टीटास्किंग स्टाफ पाहिजे, तर त्याला आया म्हणतात, आया बाया, ते त्रेचाळीस पदांचे आणि सातवी पास पाहिजे. जे कोणी व्हिडिओ पाहत असतील, ज्यांच्या घरी कोणी समजा स्त्रिया मंडळी असेल आया म्हणून, त्यांनीसुद्धा या ठिकाणी अप्लाय करायला, कारण का सातवी पास आहे आणि त्रेचाळीस जागा आहे. इन्स्ट्रक्टर रसशास्त्र डिपार्टमेंटसाठी एक बी एम एस पाहिजे. फार्मेकोलॉजिस्टचं एकच पद आहे, एम फार्म पाहिजे. Coordinator for I Q A C I Q A C दोन पदे आहे या ठिकाणी, M B A with quality management. नंतर मॅट्रन किंवा नर्सिंग सुपरिटेंडंट पाहिजे, एक पद, बी एस सी नर्सिंग, दहा वर्षाचा अनुभव. नंतर नवं पद आहे फार्मॅसिस्टसाठी एक पद आहे, सर्टिफिकेट इन आयुर्वेद फार्मसी, बारावी pass with training Ayurveda pharmacy. दहावं पद आहे इन्चार्ज ऑफ डिस्पेन्सरी, दोन पदाची आहे जाहिरात. म्हणजे याच्यातच समाविष्ट आहेत बी एम एस किंवा बी फार्म आयुर्वेदा किंवा एम फार्म आयुर्वेदा. नंतर E C G electrocardiogram technician पाहिजे, तीन पदे, ई सी जी टेक्निशियनचे तीन पदे आहेत. नर्सिंग स्टाफ आहे तेहतीस पदांसाठी. बघा, जे कोणी व्हिडिओ पाहत असेल, त्याच्या बहिणी नर्सिंग करत असेल किंवा नर्सिंग झालं असेल, त्यांनी या ठिकाणी अप्लाय करा. तेहतीस पदांची जाहिरात आहे. जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग क्वालिफिकेशन मागितलं. कर्म टेक्निशियनचे दोन पदे, बारावी विथ बायोलॉजी. ज्यांचं बारावी सायन्स असेल, बायोलॉजी विषय असेल, ते या ठिकाणी कर्म टेक्निशियनसाठी अप्लाय करू शकता. चौदावं पद आहे इन्चार्ज, ओके, पाथ्य डाएट, त्याला पथ्य म्हणतो, म्हणजे वर्ज्य करायच्या, जे कोणकोणते पदार्थ वर्ज्य करायच्या खायच्या नाही संदर्भात सांगणारे दोन पदं, बी एम एस किंवा M S C in Ayurveda diabetes diabetics. नंतर आर एम ओ किंवा आर एस ओचे दोन पदे, बी एम एस पाहिजे. लॅब टेक्निशियनचे दोन पदे, डी एम एल टी पाहिजे. आणि नंतरचं आहे मेडिकल सुपरिटेंडंटचं एक पद आहे, पी जी म्हणजे post graduate in clinical department, दहा वर्षाचा अनुभव.
सेक्स शिक्षणाचा अनुभव. नंतर डेप्युटी मेडिकल सुपरिटेंडंटचं एक पद, बी बी एम एस किंवा M B A in hospital administration, ॲडमिनिस्ट्रेशनचं किंवा ॲडमिनिस्ट्रेटरचं एक पद, clerk with five years administrative एक्सपिरियन्सचा अनुभव. असिस्टंट मॅट्रॉन पाहिजे एक पद, बी एस सी नर्सिंग किंवा पाच वर्षाचा अनुभव. क्लर्कचे नऊ पदे आहे या ठिकाणी, graduate with M S C I T computer skill. अकाउंटंटचं एक पद आहे, M Com with Tally. Receptionist and telephone operator पाहिजे चार पदे, graduate with M S C I T आणि कम्प्युटर स्किल्स पाहिजे. नंतर मायक्रोबायोलॉजिस्टचं एक पद आहे, my B S C sorry M S C microbiology पाहिजे. लॅब असिस्टंट फॉर मायक्रोबायोलॉजी एक, त्याला बी एस सी मायक्रोबायोलॉजी पाहिजे. कुक पाहिजे स्वयंपाकी फॉर प्रिपरेशन रूम तीन पदे, कुकिंग एक्सपिरियन्स पाहिजे. नंतर पंचकर्मा थेरपिस्ट पाहिजे, तर उपचार पद्धती देणारा पंचकर्माची चार पदे आहे. Course of Panchakarma therapist. O T attendants आहे दोन पदे या ठिकाणी, certificate course for O T attendance operation theatre नाही का त्यासाठी. क्रियाकल्प थेरपिस्टचे दोन पदे, experience for therapy. Yoga demonstrator पाहिजे एक पद इन योगा, योगा झालेला एज्युकेशन पाहिजे. एक्सरे टेक्निशियनचं एक पद आहे, सर्टिफिकेट ऑफ एक्सरे टेक्निशियनचा पाहिजे. I T officer पाहिजे, बी टेक किंवा बी एस सी कम्प्युटर किंवा एम एम सी झालेला कॅन्डिडेट. I T assistant पाहिजे, म्हणजे बी एस सी कम्प्युटर एक या ठिकाणी दोन पदे आहे. नंतर पर्सनल असिस्टंट फॉर प्रिन्सिपल, प्रिन्सिपलचा पर्सनल असिस्टंट म्हणून एक पद आहे. Graduate with certificate course of P A, okay, P एचा सर्टिफिकेट कोर्स केलेला असणं आवश्यक आहे. पस्तीसव्या क्रमांकावरचा असिस्टंट लायब्ररीचं एक पद आहे, बॅचलर आपला बॅचलर इन लायब्ररी. आणि सव्वीस छत्तीसव्या क्रमांकाचं physical education, bachelor of physical एज्युकेशनचं एक पद पाहिजे. अशा पद्धतीचे छत्तीस पदांसाठी जाहिरात आहे आणि जवळपास या जाहिरातीमध्ये एकंदरीत पदसंख्या दिलेली आहे ते जवळपास ओके दोनशेच्या जवळपास आहे असं गृहीत पकडावं. दोनशे नाही तर दीडशे जवळपास आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.